तहसील जवळील उड्डाणपुलाचे काम तात्काळ सुरू करा, उड्डाणपूल कृती समितीची मागणी. गंगाखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक कोदरी रोडवरील रेल्वे उड्डाणपूल मंजूर झाले आहे. राजकीय हितापोटी होणारा विरोध मोडीत काढीत येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात रेल्वे सुरक्षा अंतर्गत मंजूर उड्डाणपूल तात्काळ करण्यात यावा अशी मागणी दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी तहसीलदार यांच्याकडे उड्डाणपूल कृती समितीच्या वतीने करण्यात आली आहे. गंगाखेड शहराचे वाढते विस्तारीकरण, कोदरी रोडवरील ग्रामीण विभागाचा सत्तर टक्के भाग याच मार्गावर सर्व प्रशासकीय कार्यालय, महाविद्यालय असून सामान्य नागरिक व विद्यार्थ्यांचे दळणवळण जीव घेणे झाले असल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या मार्गावरील रेल्वे फाटक वारंवार लागत असल्याने रुग्णांना आपला जीव सुद्धा गमवावा लागत आहे. कुठलाही भेदभाव न करता उड्डाणपुलाचे काम तात्काळ सुरू करावे अशी मागणी शहरातील प्राचार्य, प्राध्यापक, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक राजकीय क्षेत्रातील उड्डाणपूल कृती समितीचे सदस्य बालाजी मुंडे, प्राध्यापक शंकर वाघमारे, दिगंबर गोबाळे, संभाजी पोले, प्राध्यापक मारुती साळवे, प्राध्यापक बजरंग धूत, भागवत मुंडे, प्राध्यापक बालाजी ढाकणे, लक्ष्मण लटपटे, विश्वनाथ बिडगर, गोविंद लटपटे, प्राध्यापक अमोल ढाकणे, बंडू ओझा, संदीप राठोड, प्राध्यापक गोविंद चोरघडे, शंभूदेव मुंडे, ॲडव्होकेट राजू देशमुख, प्रताप मुंडे, भगीरथ फड, राजाभाऊ फड, मनोज मुरकुटे, मनोहर वावळे, सुमित कामत सुमित कामत, निवृत्ती भेंडेकर, गणेश राठोड, श्रीमंत नागरगोजे, सुधाकर कुसळे, मुंजाराम मुंडे, भरत भेंडेकर, प्रतापसिंह ठाकूर, संभाजी वाडेवाले, अशोकराव मुंडे, पांडुरंग लटपटे, रमेश खांडेकर, संजय शृंगारे, विश्वनाथ सोनार, अशोकराव मुरकुटे, रामकिशन मुंडे, वैजनाथ कांबळे, रावसाहेब गुट्टे यांच्या वतीने करण्यात आली आहे. निवेदनावर सर्व सदस्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul, Maharashtra news network.
Gangakhed शहरासाठी अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये रेल्वे उड्डाणपूल मंजूर झालेला आहे. गंगाखेड शहराचा आणि तालुक्याचं विस्तारीकरण इतकं फार मोठं वाढलेलं आहे. गंगाखेड शहराचा चाळीस टक्के भाग दक्षिणेकडे आहे, ग्रामीण भाग जवळपास सत्तर टक्के आहे. या शहराच्या दृष्टीनं दोन महत्त्वाची नामांकित महाविद्यालय आणि जवळपास पंधरा विद्यालय आहेत. हजारो विद्यार्थ्यांना या परिसरातून रोज ये जा करावं लागते. याच भागामध्ये शासनाचे सर्व शासकीय कार्यालय आहेत, नगरपालिका आहे, पंचायत समिती आहे, तहसील आहे, दोन न्यायालय आहेत, डीवायएसपी साहेबाचं कार्यालय आहे, रजिस्ट्री ऑफिस आहे. म्हणजे शहराच्या दळणवळणाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. दिवसभरातून जवळपास तीस ते पस्तीस वेळेला रेल्वे गेट लागतो आणि अनेक वेळेला एखादा आजारी पेशंट असेल किंवा गरोदर महिला असेल तर दवाखान्यात नेतेवेळी त्रास होतो, अनेक जणांना प्राण गमवावा लागलाय. हा महत्वाकांक्षी प्रकल्प नामदार गडकरी साहेबांनी गंगाखेड शहरासाठी मंजूर केला. त्यामध्ये इथले विद्यमान आमदार गुट्टे साहेब यांनी पण त्यासाठी खूप चांगले प्रयत्न केले. हा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी कुणी यामध्ये राजकारण न करता शहराच्या दृष्टीनं हा महत्त्वाचा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी आज गंगाखेड रेल्वे उड्डाण पूल समितीच्या वतीने हे निवेदन दिलेलं आहे तहसीलदार मॅडमला. निश्चितच भविष्यात याचा सकारात्मक विचार व्हावा आणि लवकरात लवकर हा उड्डाणपूल पुलाचं काम सुरू व्हावं ही एक अपेक्षा आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.